आज वारे गुरुजी जे बोलले ते त्यांचं आत्मकथन नव्हतं, तर भारताला विश्वगुरू बनवण्याचा धर्मग्रंथ होता. भारताला विश्वगुरू करण्याची जबाबदारी एका घोषणा देणाऱ्या व्यक्तीची नाही आहे, तर ती या देशातल्या प्रत्येक नागरिकाची आहे आणि त्याहीपेक्षा ती प्रत्येक शिक्षकाचीच आहे. याचं कारण हजारो वर्ष शिक्षण हेच आमचं सामर्थ्य होतं, जे ब्रिटिश राजवटीने आणि विशेषतः मेकॉलेनी उद्ध्वस्त केलं आणि इथली गुरुशिष्य परंपरा धुळीला मिळवली आणि ज्ञानाची सगळी दालनं एक एक करून मिटवून टाकली आणि हा देश गुलाम मानसिकतेचा झाला. याचं कारण गुलाम मानसिकतेच्या शाळा बनवल्या गेल्या. हा प्रयोग आता उलटा केला जातोय आणि ते करण्याचं कार्य वारे गुरुजी करतायत. हा देश जर विश्वगुरु करायचा असेल तर त्याकरता शिक्षण सुधारलं पाहिजे आणि ते श्रीमंतांच्या शाळा सुधारून होणार नाही, तर ते गरिबांच्या झेडपीच्या शाळा सुधारल्या पाहिजेत. त्याचं जर मॉडेल कोणी शोधत असेल तर ते मॉडेल म्हणजे वारे गुरूंच्या शाळा. इतकं या व्यक्तीचं काम मोठं आहे. <clears throat> वारे गुरुजी, तुमची बदली करण्यात आली, इतकं चांगलं काम केल्यानंतरही बदली करण्यात आली. तुमच्या मागे गावातली लोक उभी नाही राहिली?
वाबळेवाडीचे जे ग्रामस्थ आहेत ते माझ्या मागे ज्या पद्धतीने उभे राहिले, खरं तर माझ्या कामापेक्षा त्यांचं काम आदर्श आहे. एका शिक्षकाच्या मागे कसं उभं राहावं हे जर कुणाचं पाहायचं असेल तर वाबळेवाडी.
वा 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 वा
आजही इथं ती माणसं उपस्थित आहेत. मागच्या 3 वर्षात त्यांनी माझी कधीही साथ सोडलेली नाही आणि संघर्ष तर एवढा टोकाचा केलाय की मागाशी मी ज्याचा उल्लेख केला होता त्याला ग्रामसभा घेऊन त्यांनी सांगितलं की तुला गावबंदी, आमच्या गावात तू यायचं नाहीस.
वा वा वा. खरं सांगू तुम्हाला, कोणीतरी सुडाच्या भावनेनं धमकी देणं की तुझा वारे गुरुजी करू किंवा तुझा वारे गुरुजी होईल, ही धमकी नाही, हे वरदान आहे. कारण असे जर 1000-1200 वारे गुरुजी निर्माण झाले तर श्रीमंतांच्या शाळा ओस पडून झेडपीच्या शाळांमध्ये लोक ऍडमिशन घ्यायला धावतील. इतकी या सुंदर शाळा तुम्ही निर्माण केल्यात. विद्यार्थ्यांमध्ये काय नव्हतं जे तुम्ही आज सुजानसारख्या मुलांना दिलं असं वाटतं तुम्हाला?
मुळात त्यांच्यामध्ये सगळंच असतं सर.
वाह वाह, क्या बात है.
<laughs> देणाऱ्याचे हात हजारो नाही आहेत एवढाच प्रॉब्लेम आहे. त्यांची जोळी दुबळी नाही.
पण तरी देखील ज्या एका नकारात्मक वातावरणात ते वाढतात, आजूबाजूला गरिबी असते, दारिद्र्य असतं, फारसं शिक्षण नसतं, सकारात्मक वाटावं असं काही फार नसतं. आणि आत्तापर्यंत शिक्षणाकडे बघायचा दृष्टिकोन हा साधारणतः चौथी किंवा पाचवी प्राथमिकता कुटुंबाच्या एकूण व्यवस्थेमध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे. अशा वेळेला पिअर लर्निंग म्हणजे आपल्या सहाध्यायाकडून शिकणं आणि संपूर्ण अभ्यासक्रम 30% वेळात पूर्ण करणं कसं जमवलं?
<clears throat> याच्यामध्ये 2-3 गोष्टी मला सांगाव्या लागतील. एकतर सकारात्मक वातावरण नसतं नाहीये, पण शाळेला आपण ती जादूची नगरी करू शकतो. त्याच्या गेटमधून एंट्री केली की आपल्याला पाहिजे तसं वातावरण आपण तिथं निर्माण करू शकतो.
वा.
आणि तिथं आल्यानंतर मी गरिबाचा नाही, मी श्रीमंताचा नाही, सगळेजण सारखे. आणि ही जी शाळा आहे ही माझ्या बापाची, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे. आणि ते वातावरण आपण निर्माण करू शकतो. आम्ही ते केलं. शाळेमध्ये आपण पाहिलं तर आता सगळीकडे कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन म्हटलं, स्पर्धा म्हटलं की मग द्वेष आला, मत्सर आला, भांडणं आली, विसंवाद आला. पण इथं मी एक सांगू शकतो, वाबळेवाडीची माणसं पण इथं हजर आहे, त्यांच्या साक्षीने सांगेल, 9 वर्ष मी वाबळेवाडीच्या शाळेत होतो. 2 मुलांची एकमेकाशी भांडणं झाली अशी एक पण उदाहरण नाही.
वा.
याला कारण असं की तुम्हाला एकमेकाशी स्पर्धा नाही करायची, तुम्हाला एकमेकाच्या बरोबरीने किंवा एकमेकाच्या मदतीने आपापली प्रगती करायची.
वा.
आणि इतक्या लहानपणापासून जर हे संस्कार मनावर झाले तर भांडणं विसरूनच जातील.
वा.
आणि त्याची गरज पण नाही. प्रत्येकाला आपलं काम आहे, अडचण आली तर एकमेकांची मदत घ्यायची. तर ते जे कल्चर आहे शाळेचं, हे कल्चर निर्माण होणं फक्त गरजेचं आहे. मग कुणाला नकारात्मकता पण वाटणार नाही आणि नको त्या अनावश्यक गोष्टींची तिथं जी उपस्थिती आहे ती पण जाणवणार नाही. आणि पाहिजे त्या पद्धतीने विद्यार्थ्यांची डेव्हलपमेंट होऊ शकते. त्याच्या म्हणजे भौतिक प्रगती म्हणजे जी अकॅडमिक डेव्हलपमेंट म्हणतो आपण, ती तर सहज शक्य आहे, ती काय फारशी अवघड गोष्ट नाही. पण त्याची माणूस म्हणून जडणघडण आहे ना, ती कशीही करायची आमची हिंमत आहे आणि आम्ही ती करू शकतो.
वा वा. त्याकरता काय केलं नेमकं?
तर मी जे कल्चर म्हणून सांगितलं ना शाळेचं, ते कल्चर. त्यानंतर दुसरी गोष्ट असती की शिकवतो शिक्षक म्हणून म्हणजे काय करतो, ते एक अभंग आहे त्याचा उदाहरण म्हणून द्यायचंच तर, की आपणासारखे करीती तात्काळ. असं जे बोललं जातं ना की संस्कार करता नाही ते उचलावं लागतात कुठून तरी, नीतिमूल्य संस्कार, ते शिक्षकातून उचलता आले पाहिजेत.
त्याच्याबद्दल फार आदर वाटला पाहिजे, फार विश्वास असला पाहिजे शिक्षकाबद्दल. आणि शिकवलं नाही चांगलं तरी चालेल, पण ह्या दोन गोष्टी मात्र करता आल्या पाहिजेत. तरच त्या पोराचं आत्मबळ ह्या शिक्षकाच्या शब्दाने जागं होईल आणि आत्मबळ जागं झालं की तो विद्यार्थी चमत्कार करेल, काहीही करू शकतो.
पण अशा प्रकारे विचार करणारे आणि इतकं स्वतःला समर्पण करणारे एखादे वारे गुरुजी असू शकतात, परंतु वारे गुरुजी ज्या शाळेत शिकवतात त्या शाळेतले इतर गुरुजी हे वेतनवाढीच्या हिशोबानच तिकडे शिकवायला आलेले असतात. त्यांच्या मानसिकतेबद्दल काय सांगाल?
<clears throat> सर, हे फार लोकांच्या बद्दल नाही लागू होणार, 2-5% तसे असतील जे बाकीची माणसं आपल्याला दिसतात की ह्या पद्धतीने नाही होत त्यांच्याकडून काम. याला कारण पण कुठंतरी समाज असतो, कुणी ना कुणी. माझं उदाहरण कदाचित मला वेगळा माणूस मला आडवा आला असेल, त्यांना आणखी कुणीतरी आडवा आला असेल. कुणाला प्रत्येक शिक्षक म्हणून त्याची भूमिका जर विचारात घेतली तर त्याला असं वाटतं की माझ्या आयुष्यात माझ्या हातून काहीतरी चांगलं व्हावं, पण कुठंतरी अशी ठेस लागलेली असते, कारण त्याला गावचं राजकारण असतं, प्रशासकीय अधिकाऱ्यांची उदासीनता असते, सरकारचं दुर्लक्ष असतं, समाजाचं अज्ञान असतं. ही मुख्य कारणं आहेत. त्याला ती जी ठेस लागली ना, परत तो असं म्हणतो की मलाही गरीब बायका पोरं आहेत, कारण माझ्यासारखे सगळेच काय असं तुळशीपत्र ठेवणार नाहीत, पण त्यांचं पाहिलं पाहिजे, काय होऊन बसलं तर केवढ्याला पडायचं. त्या विचारात गेलेली माणसं आहेत ना, त्यांना आत्मविश्वास देणं गरजेचं आहे, काही होत नाही. आणि तो देण्यासाठीच जालिंदर नगरच्या शाळेत काम केलं होतं मी. इतकं सगळं होऊन पण आपल्याला काम उभं करता येतं.
एक जरी चांगले शिक्षक तुम्ही तयार केलेत तरी अभ्यासक्रम तोच आहे आणि तो अभ्यासक्रम आउटडेटेड आहे असं वारंवार म्हटलं जातं, ज्याचा प्रत्यक्ष जीवनामध्ये विद्यार्थ्यांना काहीही उपयोग होत नाही. मग अशा वेळेला त्याला जीवनासाठी तयार करण्याकरता काय प्रकारचा अभ्यासक्रम राबवता, त्याची पुस्तकं कुठून आणता, त्याची शिक्षणाची पद्धती काय?
जसं मी सांगितलं की जे अभ्यासक्रम म्हणून किंवा पाठ्यक्रम म्हणून त्यांना जे आहे तो तर आम्ही 1/3 वेळेत 3 महिन्यामध्ये संपवून टाकतो, 30% वेळेमध्ये तो संपवून अशा पद्धतीने टाकतो की त्याला पण इंटिग्रेशन आहे, विषय मित्र आहेत, सेल्फ स्टडीचं पद्धत आहे, त्याच्यामुळे ते अगदी सहज होऊन जातं, फार चांगलं होतं. त्यानंतर जो वेळ उरतो आमच्याकडं, आता शासनाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आम्ही संपवल्या, त्यांच्या अपेक्षा मिनिमम असतात आमच्याकडून. आता आम्ही 3 महिन्यात सांगतो की तुम्हाला जे पाहिजे आमच्या पोरांना सगळे येत आहे. त्यानंतर एक सगळ्यात सुंदर गोष्ट जर कुठली असेल आमच्या आयुष्यामध्ये, शिक्षक म्हणून आमच्या आयुष्यामध्ये, तर ते असतं आमचं स्वातंत्र्य. आम्हाला इतकं स्वातंत्र्य आहे शाळेमध्ये, रोज काही कोणी शाळेत बसलेलं नाही आहे आमच्या. त्या स्वातंत्र्याचा फायदा गैरफायदा <laughs> जसा घ्यायचा आहे तो घेऊन आपल्या समोरच्या विद्यार्थ्यांचं जेवढं कल्याण करता येईल, त्यांना जेवढं त्यांच्या आयुष्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपल्याला देता येतील. आता जालिंदर नगरच्या शाळेमध्ये 22 प्रकारचे स्किल शिकवले जातात.
आदरणीय डॉक्टर विजय भटकर 1 मेला आमच्या शाळेमध्ये आले होते आणि त्यांनी घोषित केलं तिथं की मला असं वाटतं की प्राथमिक स्तरावरची आपल्या भारतातली पहिली स्किल स्कूल आहे. तर अशा पद्धतीने तिथं हे काय आमच्या आमच्या अपेक्षा नाही आहेत शासनाच्या आमच्याकडून.
सर, असा एक प्रश्न येतो की वाबळेवाडीतल्या मुलाला जॅपनीज किंवा जर्मन किंवा तमिळ किंवा तेलुगू शिकवून त्याच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे?
त्याने फार मोठा फरक पडतो सर. समाज जीवनाचा पासवर्ड आहे भाषा म्हणजे.
करेक्ट.
आपण रोज प्रतिज्ञा करतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. महाराष्ट्रातल्या बांधवाला कर्नाटकच्या, तामिळनाडूच्या, आंध्रच्या, <laughs> बंगालच्या, पंजाबच्या बांधवाशी बोलता येत नाही.
वा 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 वा
कधी एकात्मता होणार? आपण विविधतेतून एकता म्हणून फार खुश असतो, होणार नाही जर भाषा येणार नाहीत तर. त्या भाषा जर आल्या यांना तर एक आत्मविश्वास होतो. पण भाषा म्हणजे निव्वळ भाषा नसते सर, त्याच्या पाठीमागं त्याचा इतिहास असतो, संस्कृती असती, सगळं त्याच्यामध्ये जडणघडण असते त्या माणसाची. परदेशी भाषांचा विषय की आता समजा आमच्या शेजारी एक JSW म्हणून कंपनी होती पलीकडं SEZमध्ये, त्यांचे सगळे व्हेंडर जापनीज होते. आणि आम्ही जापनीज सुरू करण्यापाठीमागे एक कारण होतं की येत्या काळामध्ये टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपल्यामध्ये जी काही कमतरता असेल, न्यूनता असेल, ती पूर्ण करायला आपलं आणि त्यांचं नेहमी कोलॅबरेशन होत राहणारच. त्या काळात जापनीज येणाऱ्यांना, कारण आपल्याला हे 20 वर्ष पुढं पाहावं लागतं.
वा
आपल्या समोरची जी मुलं आहेत ही 20 वर्षानंतर मार्केटमध्ये असणार आहेत, त्यावेळेस काय परिस्थिती असेल त्याची सुरुवात आत्ता शाळेमध्ये करावं लागते. मग त्या याच्यामुळं आम्ही जापनीज शिकवत होतो, पण त्या लोकांना कळलं JSWच्या <clears throat> की ह्या मुलांना जापनीज येतं, बोलतात वगैरे, ते पाहायला आले, खुश झाले. हे काय करता येईल की आमचा प्रश्न कसा सोडवायला, कारण त्यांना दरवेळेस दुभाषा आणावा लागायचा पुण्यावरून. तर ही मुलं येतील का म्हणे ट्रान्सलेट करायला.
वा.
<laughs> तर मी सांगितलं की वयानुसार त्यांना ते करता येणार नाही, पण आपण एक काम करू शकतो, तुमच्या HRच्या टीमला आपण जापनीज शिकवू शकतो, कारण ते सोप्या पद्धतीने कमी वेळेत कसं शिकवायचं मला माहीत होतं. पण मग मला पण वेळ नव्हता, मग कोण शिकवणार, तर आमच्या पोरांनी त्यांना जापनीज शिकवलं. आणि त्यानंतर जे मी इथं चित्र दाखवलं की एक काचेची शाळा दिसते आता वाबळेवाडीसारखी, ती काचेची शाळा त्यांनी खुश होऊन बांधून दिली.
हे सगळं करायला खूप पैसे लागतात का हो? कारण महात्मा गांधी यांच्या नावानं सुरू झालेल्या शाळा या गरीबालाच परवडत नाहीयेत.
<laughs> इथे ना ती समता समानता त्याच्यामध्ये जी गफलत होती ना, त्याचा विचार केला पाहिजे. जर समजा ज्यांना जिल्हा परिषदच्या शाळेंच्यावर विश्वास आहे आणि परिस्थितीने खूप चांगली माणसं आहेत, ते तिकडे जाऊन लाखोचा खर्च करतात.
तर मग त्या माणसांनी जर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्या सक्षम करण्यासाठी त्यांचं योगदान दिलं तर बाकीच्या गरीब मुलांना ते मोफत लाभार्थी होतील आणि ते शिक्षण मिळेल.
वा.
सगळ्यांकडून काही त्याच्या संदर्भात कुठला मोबदला घेण्याची आवश्यकता नसते, पण ह्या लोकांनी स्वतःच्या शाळा समजल्या पाहिजेत. इथं कुणी गोळा करणारा आणि त्याची विल्हेवाट लावणारा नसायला पाहिजे, समाजाने उभं राहिले पाहिजे. त्यांची वाबळेवाडीची शाळा सुधार समिती होती, ग्रामसभेमध्ये तिची नियुक्ती झालेली होती, शासनाच्या आदेशाने त्यांची नेमणूक होती.
वा.
त्यांनी हे सगळं उभं केलं तिथं. आम्ही फक्त सांगायचो आपल्याला हे पाहिजे.
सर, शिक्षण आणि ते सुद्धा झेडपीच्या शाळेतलं हा आनंदाचा विषय का होत नाही आपल्याकडे? कारण शाळेत येणारा मुलगा, विशेषतः झेडपीच्या शाळेमध्ये जाणारा मुलगा, हा सकाळी शाळेत जाताना आम्ही जातो अमुच्या गावा अमुचा रामराम घ्यावा अशाच चेहऱ्यानं जात असतो आणि शाळेचा शेवटचा टोल पडला की जेलमधून सुटल्यानंतर धावत सुटावा तसा बाहेर पडत असतो. पण तुमच्याकडे एक्झॅक्ट उलट होतं. काय सांगाल, हा आनंद कसा निर्माण केला?
मुळात शिक्षण आनंद सोहळाचे,
वा.
आणि तो जर तसा असेल तर मुलं आनंदाने शाळेत येतील. वाबळेवाडीला फार लवकर यायची, रात्री उशिरा घरी जायची. जालिंदर नगरमध्ये तेच चित्र आहे. बेल नावाच्या गोष्टीला काही महत्व नाही तिथं,
हजेरी पत्रक,
ते गरजच नाही, 100% हजेरी.
वा.
आणि त्या म्हणजे ते का घडलं? समजा आता एक प्रश्न नेहमी राहतो सगळ्यांना की गैरहजेरीचं करायचं काय? त्याचं एक साधं उत्तर आहे, त्या मुलाला त्याच्या घरापेक्षा जर शाळा सुंदर आहे असं वाटलं, घरच्या लोकांपेक्षा शाळेची लोक चांगली आहेत असं वाटलं, तो कशाला घरी राहील?
वा. मुलं प्रश्न विचारतात वर्गात?
प्रश्न त्याच्या पुढे जाऊन सूचना पण देतात, जसे ती इमारतीचं सांगितलं मी.
वा वा. प्रेक्षक, हा प्रश्न हा केवळ टाळी करता नव्हता. याचं कारण असं आहे की एक वेळ विद्यार्थ्यांच्या प्रश्नांनी शिक्षक निरुत्तर झाला तरी चालेल, पण विद्यार्थी निष्प्रश्न असता कामा नये. याचं कारण एकदा विद्यार्थी निष्प्रश्न झाला की न्यूटन जन्माला यायची प्रक्रियाच बंद होईल. आणि त्याहीपेक्षा सुद्धा लोकशाहीमध्ये पुढारी दगड मारणाऱ्या जनतेला जेवढे घाबरतात ना, त्यापेक्षा जास्त प्रश्न विचारण्याला जनतेला घाबरतात, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर अशा शाळा उभ्या राहिल्या पाहिजेत. तुम्हाला कधी निराशा येत नाही? असं वाटत नाही की हा लढा आपण एकटेच लढतोय?
मुळात ज्यावेळेस हेतू आपला क्लिअर असतो त्यावेळेस ह्या गोष्टींना जागा नसते कुठंच. आणि काहीही झालं उलट पुढं जायचं कसं हेच नेहमी मनात असतं. बॅकफूटवर मी माझ्या आयुष्यात कधी गेलो नाही.
कारण आपलं काम ते किती हेतू आणि काम किती प्रामाणिक आहे त्याच्यावर ठरतं की भीती, निराशा या गोष्टी आपल्या मनात येतील का नाही येणार.
पण शिक्षकांना तर आपल्याकडे अशैक्षणिक कामं पण बरीच सोपवली जातात, त्याबद्दल काय सांगाल? आणि मुलं शाळेत येतात ती मिड डे मीलच्या ओढीनं, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे?
नाही, हे हा दोन्ही गोष्टी चुकीचे आहे, समजच चुकीची येते. एकतर अशैक्षणिक कामाबद्दल मला एक प्रामाणिकपणे सांगायचं आहे, शिक्षक पण बरेचसे माझ्या या म्हणण्याशी सहमत असतील की काम जास्त नसतं, कदाचित नियोजन कमी पडतं. ह्या सगळ्या गोष्टी फार सहजतेने करता येतात, त्याची विनाकारण यादी मोठी करण्यात अर्थ नाही. आणि जर असं कोणी म्हणत असेल की त्या मिड डे मीलसाठी मुलं येतात, तर मग वाबळेवाडीच्या सारखा मिड डे मील सगळ्या शाळेत मिळतो, मग तिथं 5000 मुलांची वेटिंग लिस्ट असण्याचं कारण काय?
वा वा.
ह्या गोरगरीब लोकांच्या मुलांना फार चांगलं शिक्षण मिळावं अशी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे, त्यासाठी काहीही करायची यांची तयारी असते. आमच्या बऱ्याचशा मुलांचं की ती छोटीशी वाडी आहे, पण तिथं येऊन जी माणसं राहिली, काम गेलं, कंपनी बंद पडली, मिळेल ते काम केलं, पण पोरं ह्याच शाळेत शिकवायचे असं ठरवलं आणि आज तीच मुलं NITला गेलेली आहेत.
वा. प्रेक्षको, अशा प्रकारचे 50-50 वारे गुरुजी जर या देशात निर्माण झाले तर भारताला विश्वगुरु बनण्यापासून चीन, रशिया आणि अमेरिका एकत्र आले तरी थांबवू शकणार नाहीत. इतकी प्रचंड ताकद यांच्यामध्ये आहे. याचं कारण हा माणूस चाणक्याचा वंशज आहे. चाणक्याने ज्याप्रमाणे धनानंदाच्या राजसभेत स्वतःचा अपमान झाल्यानंतर शेंडीची गाठ सोडली आणि प्रतिज्ञा घेतली की जोपर्यंत तुझा पराभव करणारा योद्धा मी शोधत नाही तोपर्यंत शेंडीला गाठ मारणार नाही. आजही पहिली वाबळेवाडीची शाळा सोडल्यानंतर या माणसाने पायातली चप्पल काढून ठेवली, ती आजही तशीच आहे. आजही बिन चपलेच्या पायांनी हा माणूस फिरतो. ह्यांचे हे असे उघडे पाय म्हणजे चाणक्याची सोडलेली ती शेंडी आहे, जी कधी ना कधीतरी या देशाला त्याचा चंद्रगुप्त मिळवून देईल. जसे एखाद्या हुशार विद्यार्थ्याला पाढे पाठ असतात ना, तसे या माणसाला विद्यार्थी पाठ आहेत. अशा माणसांना कुठल्या वेतन श्रेणीत बसवायचं मला सांगा. या माणसांची वेतन श्रेणी निर्माण करण्याची क्षमता सुद्धा कुठल्याही शासनात आहे असं मला वाटत नाही. याचं कारण गरिबीला आपले विचार प्रगट करायला न शिकवणारं आणि श्रीमंतांना गरिबी म्हणजे काय आहे हे समजून न देणारं असं शिक्षण आजूबाजूला असताना या दोहोंच्या पलीकडे जाऊन माणसाला माणूस बनवणारं आणि विश्वगुरू बनवणारं शिक्षण हा माणूस देतोय. हा देश चाणक्याचा काल होता, आज आहे, उद्याही राहणार आहे.